ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मला पाडण्यासाठी भाजपने शेकापला मदत केली, शहाजी बापू पाटील. निवडणुकीपूर्वी मला माहीत होतं भाजपचे कंबरडे मोडले. मला पाडण्यासाठी भाजपने शेकापला मदत केल्याचा गंभीर आरोप माजी आमदार शहाजी बापू पाटील यांनी केला आहे. भाजपसोबत इतका प्रामाणिक वागून का असे वागले, लढणारी अवलाद आहे अशी सडकून टीका त्यांनी केली आहे. पाहूया ते काय म्हणतात.
उरले नाही. जे खऱ्या अर्थानं जनसामान्यांचे नेते आहेत आणि या राज्याचे मुख्यमंत्री आहेत, ते आदरणीय आपले सर्वांचे लाडके नेते एकनाथजी शिंदे साहेब, माझा जिव्हाळ्याचा एक मित्र, ज्यानं फडणवीस साहेबांचा शब्द खासदारकीला ऐकला नाही म्हणून त्याची मी दोस्ती तोडली होती दीड वर्ष, तो आज पुन्हा माझ्यासाठी इथं धावून आला. ते आमदार उत्तमराव जानकर, आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय आनंदाभाऊ माने.